बहरीन येथील आयर्नमॅन ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल सचिन पवार यांचा सत्कार संपन्न. सांगली पाटबंधारे विभागातील कार्यकारी अभियंता व मराठा सेवा संघ सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय सचिन पवार यांनी बहरीन या देशातील जागतिक व नामांकित अशा आयर्नमॅन या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन व सत्कार करण्यात आला. यावेळी मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र सिंह पाटील, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते.
हॅलो, मी सचिन पवार, कार्यकारी अभियंता, म्हैसाळ पंपगृह विभाग क्रमांक 2, सांगली. सध्या इथं मी कार्यरत आहे. मागच्या महिन्यात मी 29 नोव्हेंबरला बहारीन येथे 70.3 हाफ आयर्नमॅन कंप्लीट केली आहे. तर त्याचं जे डिस्टन्सेस असतात, तर ते 2 किलोमीटर समुद्रात स्विमिंग असतं, 90 किलोमीटर सायकलिंग असतं आणि त्याच्यानंतर 21 किलोमीटर रनिंग असतं. तर हे तिन्ही इव्हेंट्स मिळून 8.5 तासात कंप्लीट करायचे होते. तर ते मी 8 तास 15 मिनिटामध्ये केलेले आहे. मागं गोव्यामध्ये पण हीच इंटरनॅशनल आयर्नमॅन स्पर्धा आयोजित केली होती 2022 साली. तर त्यावेळेस पण मी ही 8 तास 27 मिनिटामध्ये ही कंप्लीट केलेली आहे. तर तसं ही स्पर्धा 4 तासात, 5 तासात, 6 तासात, 7 तासात पण सगळे कंप्लीट करतात. पण सध्या रनिंग एज माझं आता 49 आहे. 49च्या याच्यामध्ये हे करणं खूपच चांगलं आहे. आणि याच्यासाठी माझे सगळे सहकारी, माझे कुटुंबीय, माझे मिसेस, दोन मुलं, पुन्हा नंतर बाकीचे माझे आई वडील, इथले सगळे सहकारी, माझ्या ऑफिसमधले सगळे सहकारी, ज्यांनी मला डायरेक्टली इनडायरेक्टली खूप मदत केली आहे. तर आणि प्लस माझं डिपार्टमेंट, म्हणजे माझे वरिष्ठ अधिकारी असतील, आमचे मिनिस्टर असतील, इवन हे असतील, आमच्या जलसंपदा विभागातले मिनिस्टर लेवल किंवा मुख्यमंत्री वगैरे असतील, हे शासनातल्या सगळ्या जणांनी आम्हाला खूप पॉझिटिव्हली हेल्प केलेली आहे किंवा पॉझिटिव्ह वातावरण ठेवलं आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा मी कंप्लीट करू शकलो.